Thackeray बंधूंच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा असतानाच गणपतीच्या आगमनामुळे युतीचा नवा अध्याय लिहिला जाणार का असा प्रश्न विचारण्याचं कारणही तसं खासच आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना गणेश दर्शनाचं आमंत्रण दिलं. यासाठी स्वतः Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना फोन करून हे आमंत्रण दिलं. Raj Thackeray यांचं आमंत्रण स्वीकारून Uddhav Thackeray शिवतीर्थावर सहकुटुंब दर्शनाला हजेरी लावणार असल्याची माहिती समोर येते. Raj Thackeray यांच्या घरी 1.5 दिवसांचा गणपती असतो, त्यामुळे hindi सक्तीच्या मुद्द्यावर तब्बल 20 वर्षांनी दोन्ही बंधू एकाच व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आता गणराय दोघांच्या राजकीय युतीचं कारण ठरणार का हे पाहावं लागेल. दरम्यान यावर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया.
Raj Thackeray यांनी पहिल्यांदा Uddhav Thackeray यांना गणपतीसाठी घरी बोलवलंय.
चांगलं आहे, मलाही बोलवलं, चांगलं आहे, मलाही बोलवलं.
एका भावानी एका भावाला गणपतीला बोलवलं, कसं बघता तसं बघतो. एक भाऊ एका भावाच्या घरी जाणार आहे आणि गणेशोत्सवाला तो हजर राहणार आहे. काय बघतो, कसं बघतो, असं बघतो का?